तर नमस्कार मित्रांनो, सगळे शेतकरी कमेंट करत होते की दादा जर आमचं क्षेत्र सामायिक असेल तर आम्हाला नेमकं एनओसी कोणची अपलोड करायची, त्याला वेगळे काही डॉक्युमेंट लागतील का, सोलरचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही डॉक्युमेंट जमा करतोय, मग डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात की तुम्हाला सोलरचा फॉर्म नव्याने जर भरायचा असेल तर डॉक्युमेंट काय लागणार आहेत, तुम्हाला एनओसी कोणती जमा करायची आहे, जर तुमचं कास्टमध्ये येत असेल तर तुम्हाला काय लागणार आहे, नेमकं कास्ट सर्टिफिकेट लागेल का नंतर दुसरा कोणता फॉर्म लागणार आहे, आणि जर जनरलमध्ये असेल तर तुम्हाला नेमकं काय डॉक्युमेंट लागणार आहेत, पूर्णपणे आपण माहिती बघूयात. सामायिक क्षेत्र असेल तरी देखील काय डॉक्युमेंट लागतात याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. तर सर्वप्रथम शेतकऱ्याचा आपल्याला आधार कार्ड लागतंय. आधार कार्डवरती तुम्ही कुठलाही सोलरचा फॉर्म हा भरलेला नसावा, म्हणजे याआधी तुम्ही जर सोलरचा कुठला फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार नाही, त्या ठिकाणी आधीच योजनेअंतर्गत तुम्ही लाभ घेतलेला आहे असं दाखवणार किंवा ऑलरेडी रजिस्टर असं तुम्हाला दाखवतंय. मग त्या ठिकाणी एक मोबाईल नंबर लागतोय, तो देखील मोबाईल नंबर कोणत्याही सोलरच्या योजनेमध्ये तुम्ही दिलेला नसावा असा तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर हा लागणार आहे. तिसरा डॉक्युमेंट तुम्हाला काय लागणार आहे, ते लागणार आहे तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, तर फोटो एक लागणार आहे. आणि नंतर तुम्हाला लागतं बँक पासबुक, तर तुम्हाला एका कोणत्याही एका बँकेचं बँक पासबुक देखील त्या ठिकाणी लागणार आहे. सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे काय आहे तर सातबारा. तर सातबारावरती तुमचं विहीर किंवा बोरवेल जे काय आहे त्याचा उल्लेख लागणार आहे. जर तुमचं सामायिक असेल तरी देखील त्या ठिकाणी चालतो, काही विषय येत नाही. फक्त सामायिक जर तुमचा विहीर किंवा बोरवेल येत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक एनओसी करून तयार करून घ्यायचे, ना हरकत प्रमाणपत्र तयार करून घ्यायचे. तुम्हाला येत नसेल तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, त्या ठिकाणी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र कसं तयार करून घ्यायचं ते आपण दोन मिनिटातच सांगितलेलं आहे. नेमकं तुम्ही एका दिवसात ते ना ना हरकत प्रमाणपत्र तयार करू शकता आणि ते अपलोड करू शकता. कसं करायचं हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. जर तुमचं विहीर बोरवेल सामायिक येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र हे जोडून घ्यायचंय, आणि जर तुमचं कास्टमध्ये येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट वगैरे अपलोड करून घ्यायचंय. तर असे हे डॉक्युमेंट लागत होते. जर तुम्ही जनरल कास्टमध्ये येत असाल तर तुम्हाला फक्त हे चारच डॉक्युमेंट लागणार आहेत. जर तुमचं काही सामायिक येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ना हरकत प्रमाणपत्र जोडून घ्यायचंय. तुम्ही एका दिवसात ना हरकत प्रमाणपत्र तयार करू शकता आणि त्या ठिकाणी अपलोड देखील करू शकता. अपलोड केल्यापासून तुम्हाला त्या योजनेपासून लाभ घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला त्या ठिकाणी सोलर येतच, त्यामुळं टेन्शन घेऊ नका. जर तुमचं सामायिक क्षेत्र येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र तयार करून घ्या. आणि जर तुमचं त्या ठिकाणी सातबारावरती विहीर किंवा बोरवेल नसेलच तर त्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही आधी लावून घ्या विहीर किंवा बोरवेल, कारण योजना खूप दिवस आहे, असं नाही की तिला काही लिमिटेड पिरियड आहे. पहिल्यांदा लिमिटेड चालायचं, काहीतरी कोटा असायचा, एवढ्या एवढ्या पंपाचा कोटा आहे आणि तेवढ्या ह्याच्यातच ते फक्त साईट एक दहा ते पंधरा मिनिट किंवा एक तासभर चालायची, पुन्हा बंद व्हायची. कारण आता तुम्ही कधीही फॉर्म भरू शकता, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनातून मागेल त्या शेतकऱ्याला सोलर भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही आधी हे डॉक्युमेंट जे काही तुम्हाला सांगितले ते गोळा करा आणि त्यानुसारच फॉर्म भरा. सर्वप्रथम आधार कार्ड, तुमचं त्या ठिकाणी bank passbook, photo, mobile number आणि सात बारा, फक्त हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. तर एवढे डॉक्युमेंट जमा करा आणि त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. जर काही आणखीन प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.